नमस्कार मंडळी, तर आज आपण मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून तयार होणारी तंदुरी नान बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूयात रेसिपीला. इथे आपण दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये. आता इथे आपण अर्धा चमचा इनो घेतलेला आहे. इनो कोणताही घेऊ शकता. इनो नसेल तर त्याऐवजी आपण खायचा सोडा त्यामध्ये वापरू शकतो. आता एक चमचा साखर आपण त्यामध्ये टाकायची आहे आणि या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला चार ते पाच चमचे दही टाकून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपलं पीठ हे व्यवस्थित फर्मेंट होईल आणि एकदम जाळीदारपणा आपल्या पिठाला येईल. यासाठी आपण इनो आणि दही वापरलेलं आहे. दही तर हे कंपल्सरी असतंच, पण त्याऐवजी इनो वापरलेला आहे. इनो नसेल तर आपण बेकिंग सोडा त्यामध्ये वापरू शकतो अशा पद्धतीने. तर आता या व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता आपल्याला याला पाणी टाकून व्यवस्थित एक टाईट असा डो त्याचा बनवून घ्यायचा आहे. साधं पाणी घ्यायचं आहे, गरम किंवा अति थंड पाणी आपल्याला घ्यायचं नाही. म्हणजे पिण्यासाठी जे आपण पाणी वापरतो एकदम रूम टेम्परेचरवरचं तेच पाणी आपल्याला यासाठी लागणार आहे. आता पाणी टाकून व्यवस्थित असा टाईट डो आपल्याला त्याचा मळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या नान ही व्यवस्थित लाटली जावी. यासाठी चांगला डो याचा आपण मळून घेऊयात. मंडळी बघा किती सोपं आहे बघा नान बनवणं घरच्या घरी. हॉटेलला जाऊन खाण्यापेक्षा एक वेळेस घरी अशा प्रकारे नान बनवली तर सगळ्यांनाच आवडेल आणि तो पदार्थ बनवण्याचं सुख काय असतं तेही आपल्याला मिळून जाईल. डो बनवून झालेला आहे. त्यावर थोडंसं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं सॉफ्टनेस त्यामध्ये राहील. आता एक पंधरा मिनटासाठी आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते पीठ व्यवस्थित आतल्या बाजूनी जाळी बनवायला सुरुवात करेल. एक पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपले पीठ बनवून तयार झालेलं आहे आणि तो यामध्ये जाळीही बनलेली आहे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही जाळी बनलेली दिसतीये. आपलं पीठ हे व्यवस्थित बनवून तयार झालेलं आहे. एक वेळेस व्यवस्थित त्याला मळून घेऊयात आणि नंतर आपल्याला त्याची नान बनवायला सुरुवात करायची आहे. लावण्यासाठी सहसा कलौंजी आणि कोथिंबीर त्याचबरोबर कसुरी मेथी वापरली जाते. या कोणत्याही गोष्टी नव्हत्या माझ्याकडे, त्यामुळे मी तीळ आणि पालक घेतलेली आहे. आपल्या आवडीनुसार आपण कोणतेही पदार्थ त्यावर लावू शकतो किंवा प्लेनही नान आपण बनवू शकतो. तर चला नान लाटायला सुरुवात करूयात. एक छोटासा उंडा आपण इथे करून घेतलेला आहे. थोडंसं गव्हाचं पीठ टाकून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी अंडाकार शेपमध्ये आपल्याला त्याला लाटून घ्यायचं आहे.
आणि नंतर मग आपण त्यावर थोडेसे तीळ आणि थोडीशी पालक टाकणार आहोत. मेथी असेल तर कसुरी मेथी नक्की टाका, कारण त्याने स्वाद हा आणखीन वाढतो. तर अशा पद्धतीने आता चला त्यावर तीळ टाकून घेऊयात आणि त्याचबरोबर थोडीशी पालक टाकून घेऊयात. दिसायलाही रंगतदार दिसते आणि खायलाही चवदार लागते. आणखीन एक वेळेस त्यावर बेलण्याने लाटून घेऊयात, ज्यामुळे ते व्यवस्थित पिठामध्ये चिटकले जातील. आता नान बनवण्यासाठी इथे आपण नॉनस्टिकच्या तव्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. नान भाजण्यासाठी एकतर लोखंडी किंवा जर्मनच्या भांड्याचा वापर करायचा आहे. नानला आधी पाणी लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या बाजूनी, खालच्या बाजूनी त्याला चांगलं पाणी लावून घ्या आणि नंतर आपल्याला नान ही पॅनवर टाकायची आहे. माझ्याकडे तवा नव्हता, यासाठी मी पॅन वापरलेला आहे. आता टाकून घेऊयात आणि जोपर्यंत त्याला छोटे छोटे बबल्स येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू छोटे छोटे फोड त्यावर यायला सुरुवात झालेली आहे आणि यालाच आपल्याला अशा पद्धतीने येऊ द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे. पलटून घेते वेळेस गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, कारण गव्हाचं पीठ आहे, व्यवस्थित शिजावं, भाजलं जावं यासाठी आपल्याला त्याला मीडियम फ्लेमवर सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपली ही नान बनवून तयार झालेली आहे. एक वेळेस खालच्या बाजूनी बघूयात व्यवस्थित भाजली आहे की नाही. जर भाजलेली नसेल तर एक वेळेस आपल्याला त्याला काढून घेऊन थोडंसं गॅसवर शेकून घ्यायचं आहे, ज्यामुळे ती व्यवस्थित भाजली जावी यासाठी. आणि तुम्ही बघू शकता थोडंसं भाजावं लागणार आहे आपल्याला खालच्या बाजूने, तर त्याला भाजून घेऊयात. हे बघा किती सुंदर अशी दिसतीये. आता यावर आपली ही नान बनवून तयार झालेली आहे. यावर आपल्याला तूप, तेल किंवा बटर कोणतंही आपण याला आपल्या आवडीनुसार लावू शकता. आणि दिसायला तर किती टेम्पटिंग दिसते आणि कलर किती सुंदर आलेला आहे. सो याला तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.